लाईट ग्रीन वापरूयात. बघा, डीप करून घ्यायचा, त्यानंतर असं थोडंसं कलरचाही पान असतो, दोन कलरचाही असतो आणि अनेक कलरचाही, दोनपेक्षा अनेक कलरचाही पान असतो. तर नमस्कार, Pratibha p designer या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या आपल्या फेब्रिक पेंटिंगच्या क्लासमध्ये आज आपण पान कशा प्रकारे बनवायचं, म्हणजेच लीप कशा प्रकारे बनवायचं हे मी आज तुम्हाला शिकवणार आहे. कशा प्रकारे त्याला शेडिंग करायचं, कशा प्रकारे कलर करायचा, कशा प्रकारे पानं असतात. आता पानं जे आहे ते खूप सारे वेगवेगळ्या प्रकारचे असतात, तर त्यातील मी एक प्रकार तुम्हाला आज इथे दाखवणार आहे. तर तुम्हाला जर हे पानाला कशा प्रकारे कलर करायचा आहे हे जर बघायचं असेल तर हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे. म्हणजे कुठलेही तुमच्या कुठल्याही टिप्स वगैरे मिस होणार नाही आणि पूर्ण पान तुम्हालाही अशाच पद्धतीने बनवता येईल. आत्तापर्यंत आपण एवढं हे कलर बघितलेलं आहे, कशा प्रकारे कलर कॉम्बिनेशन करायचं, कशा प्रकारे शेड करायचं, म्हणजे शेड म्हणजे कशा प्रकारे डार्क फेंट असं कसं करायचं ना, ते मी तुम्हाला शिकवलेलं आहे याच्या अगोदरच्या क्लासमध्ये. तर आज मी तुम्हाला पान कशा प्रकारे बनवायचं आहे ते मी शिकवणार आहे, त्याच्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तर यासाठी आपल्याला लागणार आहे फेब्रिक कलरचे, फेब्रिकचे कलर आणि ब्रश. ठीक आहे, तर आता इथे मी ब्रश घेतलेले आहेत आणि राऊंड ब्रश घेतलेले आहेत. ठीक आहे, आता तुमच्याकडे जर फेब्रिक कलर नसतील तर ॲक्रॅलिक कलर घेतले तरीही चालेल. त्याचबरोबर आपल्याला लागणार आहे पाणी. पाणी सगळ्यात महत्त्वाचं आहे. ठीक आहे, इथे घेतलेलं आहे मी पाणी. आणि आता सगळ्यात अगोदर आपण पानाचा जो आकार आहे ना तो काढून घेऊया. आता ही छोटी रिंग आहे, त्याच्यामुळे स्टँडवरती बसत नाही, त्याच्यामुळे मी ही थोडीशी वरती करून घेतली. तर अशा प्रकारे वेगवेगळे पानं असतात. ठीक आहे, आता पानांचे जे आकार आहे ते खूप सारे वेगवेगळे असतात, तर त्यातील एक प्रकार मी इथे घेतलेला आहे. ठीक आहे, तर आता आज आपण याच्यामध्ये कलर कसा करायचा ना ते बघणार आहोत.
तर इथे मी 2 नंबरचा ब्रश घेतलेला आहे, तो पाण्यामध्ये पूर्ण असा डीप करून घ्यायचा. डीप पूर्ण करून घेतल्यानंतर म्हणजे पूर्ण असा हे केल्यानंतर आपल्याला व्यवस्थित असा पुसून घ्यायचा. बघा पूर्ण पुसून घ्यायचा. हे बघा पूर्णपणे अजिबात पाण्याचा अंश याच्यामध्ये ठेवायचा नाही. आता बघा सगळ्यात महत्त्वाची एक कमेंट्स आहे आणि ती मला बऱ्याचदा परत परत आलेली आहे, ती म्हणजे हे फेब्रिक कलर जातात का? याच्या अगोदर जे आपले सुरुवातीचे व्हिडिओ आहेत त्यामध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे, तरीही मला बऱ्याचदा त्याच त्याच कमेंट आलेल्या आहे. ठीक आहे, तर आज मी तुम्हाला त्याच्यावरती सांगणार आहे. तर हे जे फेब्रिक कलर आहेत ना, आता तुम्ही जर इथे ॲक्रॅलिकचे कलर जर वापरले तर कदाचित जाऊ शकतो कलर. ठीक आहे, 1-2 वेळेस जर तुम्ही हे कपडा वॉश केला तर कलर शक्यतो थोडा थोडा निघू शकतो, परंतु फेब्रिक कलर जेव्हा तुम्ही वापरता तो तो निघत नाही. तरीही आपल्याला काळजी घ्यायची आहे. निघत नाही म्हटल्यावरती लगेच असं आपल्याला जास्त वॉश करायचा नाही आहे. आपल्याला अरीवर्कचा जसं आपण ब्लाऊज व्यवस्थित ठेवतो त्याच प्रकारे आपल्याला हा पण व्यवस्थित ठेवायचा आहे. फक्त त्या ब्लाऊजमध्ये आपण काय करतो ना, पॅक पिशवीमध्ये ठेवतो, तर तसं याला ठेवायची गरज नाही आहे. हा तुम्ही कुठेही ठेवला तरीही चालेल, परंतु व्यवस्थित ठेवायचं. तर एवढी काळजी इथे घ्यायची आहे. म्हणजे ज्यांना हा प्रश्न पडला असेल नक्कीच त्यांना याचं उत्तर मिळालेलं असेल. व्हिडिओ कंटिन्यू बघत चला, खूप महत्त्वाचे पॉईंट असतात. आता बरेच आता बघा आपला पहिला व्हिडिओ जो आहे ना तो 10Kच्या पुढे गेलेला आहे आणि आत्ताचे जे व्हिडिओ आहेत मागचे त्यांना 1Kसुद्धा होणं खूप मुश्किल आहे. पहिला व्हिडिओ 10Kच्या पुढे गेला आहे आणि आपले हे जे आत्ताचे व्हिडिओ आहे याला 1K होणंसुद्धा मुश्किल आहे. आता तुम्ही फक्त पहिला व्हिडिओ बघितला आणि नंतरचे बघितले नाही तर तुम्हाला फेब्रिक पेंटिंग जमणार आहे का? नाही, अजिबात तुम्हाला जमणार नाही. त्याच्यामुळे सगळे व्हिडिओ तुम्हाला बघावे लागणार आहे तरच तुम्हाला फेब्रिक पेंटिंग जमणार आहे. आता तुम्हाला असं वाटत असेल एका व्हिडिओमध्ये सगळी पेंटिंग करून दाखवा, तर बघा मी दाखवू शकते तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये पूर्ण पेंटिंग करून दाखवू शकते. एकाच व्हिडिओत गणपती, एकाच व्हिडिओत देवी, एकाच व्हिडिओमध्ये असं मी दाखवू शकते, एकाच व्हिडिओमध्ये मोर पंख असं. परंतु ते तुम्हाला कुठेही काहीही अजिबात कळणार नाही. ठीक आहे, आपल्याला बेसिक, आपण कुठलाही क्लास करत असू तेव्हा आपल्याला बेसिकपासनं वरती जायचं असतं, ना की वरनं खाली यायचं असतं. आपण जेव्हा बेसिक शिकू, आपला जेव्हा आता शाळेतही आपलं बेस जो आहे तोच आपल्याला जास्त पक्का करण्यात भर देतात शिक्षकही आणि पालकही.
तसंच आपलं कुठलाही क्लास असो, आता इथे फेब्रिक पेंटिंगचा असो किंवा अरीवर्कचा असो किंवा शिलाई क्लासचा असो, कुठलाही क्लास असो, त्यामध्ये आपला बेस जो आहे तो आपल्याला अगोदर पक्का करायचा असतो, त्यानंतर स्टेप बाय स्टेप जायचं असं. सेम त्याच पद्धतीने आपल्या अरीवर्कच्या क्लासमध्ये देखील मी केलेलं आहे आणि बऱ्याच ताईंना ते क्लास आवडलेले आहे. खूप साऱ्या ताईंनी खूप भरभरून प्रेम त्या क्लासला दिलेलं आहे. त्याच पद्धतीने मी अरीवर्क आपला फेब्रिक पेंटिंगचा क्लासही घेण्याचं ठरवलेलं आहे आणि याचा पहिला जो व्हिडिओ आहे त्याला पण बऱ्याच ताईंनी खूप छान प्रतिसाद दिलेला आहे, भरभरून प्रेम दिलेलं आहे, त्याच्यामुळे हा क्लास आत्तापर्यंत कंटिन्यू आहे. आता हा जो क्लास कंप्लीट करण्यासाठी अगदी क्वचित ताई आहे आपल्या क्लास हा जो क्लास आहे ना हा कंटिन्यू करत आहे, सगळ्याच ताई कंटिन्यू करत नाही. ठीक आहे, तर तुम्हाला जर फेब्रिक पेंटिंगचा क्लास करायचा असेल तर तुम्हाला सगळे व्हिडिओ A to Z video बघणं गरजेचं आहे आणि फक्त बघून सोडून द्यायचं नाही, तर त्याचं प्रॅक्टिकल तुम्हाला करून बघायचं आहे. जे काही मी तुम्हाला इथे व्हिडिओमध्ये सांगते, शिकवते, ते तुम्हाला पण प्रॅक्टिकल करायचं आहे. आता ज्यांनी कुणी कलर आणले नसतील तर त्यांनी घेऊन या. ब्रश आता तुमच्याकडे याच्यातले कुठले नसतील तरीही चालतील, अगदी याच्यातले 1-2 ब्रश असतील ना तरीही चालतील, काहीच प्रॉब्लेम नाही, तुम्ही तरीही प्रॅक्टिस करा. ठीक आहे, आता तुमच्याकडे फेब्रिक कलर नाही मिळाले तर ॲक्रेलिकचे कलर वापरा. आता हे जे कलर आहे ना हे कुठेही कुठल्याही शॉपमध्ये अवेलेबल आहे. तुम्हाला फॅब्रिक पेंटिंगचे कलर जे आहेत ते कदाचित नाही मिळणार, परंतु ॲक्रेलिक कलर कुठेही मिळतील. आता याच्यातले तुम्हाला 4, 6 असे कलर मिळाले तरीही चालतील, काहीच प्रॉब्लेम नाही तुमची. आता बऱ्याच ताईंची असं नाही की तुम्ही सगळेच कलर आणू शकता, बऱ्याच ताईंची परिस्थिती तशी नसते, तर तुम्ही याच्यातले 4 कलर आणू शकता, 6 कलर आणू शकता, याच्यातले 1-2च ब्रश आणायचे, सगळे आणण्याची गरज नाही आहे. ठीक आहे, सुरुवात आहे, नंतर तुम्हाला जसं जसं वाटेल आपल्याला जमतंय तसं तसं तुम्ही अजून कलर घेऊन या. ठीक आहे, आता तुम्हाला जर आवड असेल तर नक्की हा क्लास कंटिन्यू करा, नसेल तर काहीही प्रॉब्लेम नाही, कुणालाही बळजबरी नाही. ठीक आहे, तर आता आपण हा पाण्यामध्ये वॉश करून पूर्ण पुसून घेतलेला आहे आणि आता आपण इथे वापरूयात ग्रीन कलरच वापरूयात आपण. आपण लाईट ग्रीन वापरूयात. बघा इथे नाव पण आहे लाईट ग्रीन 212. ठीक आहे, हा शेड आपण इथे वापरूयात.
तर याच्या अगोदर पण मी तुम्हाला सांगितलेलं आहे कशा प्रकारे वापरायचं आहे ते. बघा, पूर्ण ब्रश आपल्याला डीप करून घ्यायचा, त्यानंतर असं थोडंसं पुसून घ्यायचं, परत टोक थोडंसं डीप करायचं आणि कलर कंटिन्यू करायचा. आता या पानामध्ये एकच कलर आहे आपला, बघा. तर असे एका कलरचे पण पान असतात, असं नाही की लगेच त्याच्यामध्ये दोन दोन कलर असतात. बघा तुम्ही निसर्गाकडे पहा, एका कलरचाही पान असतो, दोन कलरचाही असतो आणि अनेक कलरचाही, दोनपेक्षा अनेक कलरचाही पान असतो. तर असे भरपूर वेगवेगळे पानांचे आकार आहे, वेगवेगळे कलर आहे. अगदी ब्राऊन कलर, येलो कलर असे कलर पानामध्ये आहेत. तर आपल्याला जसं पान हवं तसं आपण इथे बनवू शकतो. ठीक आहे, फक्त आपल्याला शेडिंगचं थोडंसं जमलं पाहिजे, तर नक्की जमेल. तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघत चला, तुम्हाला शेडिंग पण नक्की जमेल. हे बघा, आता पूर्ण असा हा प्लेन करून घ्यायचा. बघा, पूर्ण जेवढा तुम्ही असा ब्रश याच्यावरती फिरवणार ना तेवढा आपला प्लेन होईल, म्हणजे फॅब्रिक आणि हे पेंटिंगमध्ये फरक जाणवणार नाही. अगदी असा प्लेन पूर्ण कापडासारखा प्लेन होऊन जाईल. बघा, असा जेवढा आपण याच्यावरती ब्रश फिरवू ना तेवढा हा, हे बघा अशा पद्धतीने. ठीक आहे, आता हा झाला आपला पान इथे तयार झालेला आहे, रेडी झालेला आहे. आता आपण याला थोडंसं साईडने अजून डार्क शेड देऊयात, म्हणजे पान अजून छान आणि उठून दिसेल. आता ह्याच एका कलरचा पण पान असतो आपला, परंतु आपण याला दोन कलरमध्ये करूयात. तर इथे मी 00चा ब्रश घेतलेला आहे, तो पण सेम आपल्याला पाण्यामध्ये बुडवून घ्यायचा. आता काय होतं ना, कधी कधी जर आपण चुकून जास्त म्हणजे व्यवस्थित वॉश नाही केला तर ब्रश इथे कडक होऊन जातो, तर व्यवस्थित वॉश करायचा आहे.
आणि कपड्याने व्यवस्थित पुसून घ्यायचं आहे. ठीक आहे, या कलरचं काम झालं आहे. आपण याला झाकण लावून ठेवून देऊया, कारण फॅन चालू आहे वरती आणि फॅनने हा कलर सुकू शकतो. सुकू शकतो म्हणजे सुकतोच कलर, त्याच्यामुळे आपल्याला हा ठेवून द्यायचा आहे. आणि आता इथे डार्क ग्रीन कलर मी इथे घेतलेला आहे. कडेकडेने घेत आहे मी पानाच्या. तर बघ अशा पद्धतीने आता हे कडेकडेने झालं. जसे आपण बॉर्डर देतो ना, सेम त्याच पद्धतीने इथे बॉर्डर दिलेली आहे मी. आता आपल्याला इथे थोडंसं अगदी एकदम अशी बारीकशी लाईन इथून घ्यायची. ओके, आता ही घेऊन झाली की अगदी फक्त हलक्या हाताने आपल्याला असा ब्रश असं अशा प्रकारे फिरवायचा. बघा अगदी हलक्या हाताने मी फिरवते. हे बघा अगदी हलक्या हाताने. आता आपल्याला हे डार्क जरी करायचं असेल तर मग तुम्ही इथे अजून अशा प्रकारे करू शकता, परंतु इथे हे फेंट आपण जास्त नाही दाट आपल्याला हे ठेवायचं, पातळच ठेवूयात. तर बघा अशा प्रकारे इथे पान हा तयार झाला आहे. बघा किती सुंदर दिसतोय. अगोदर आपण याला झाकण लावून ठेवून देऊया.
ब्रश वॉश करून पुसून ठेवून देऊया. आता मी तुम्हाला दाखवते, बघा किती सुंदर दिसतंय पान. दोन कलरमध्ये आहे आणि अतिशय उठून कलर दिसतोय दोन्हीही. तर अशा प्रकारे तुम्ही पानं इथे बनवू शकता. आता इथे मी पानाला शेडिंग कसं करायचं ते, सॉरी फुलांना कशा प्रकारे कलर करायचा ते देखील शिकवलेलं आहे. त्याचे 4 प्रकार मी तुम्हाला शिकवलेले आहे. आता इथे आपला एक पानाचा देखील प्रकार झालेला आहे आणि तोही अतिशय सुंदर दिसतोय. आता अजून भरपूर प्रकार आहेत, ते पण आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अजून 1-2 प्रकार दाखवते आणि मग त्याच्यानंतर तुम्ही पण तसेच पानं अजून वेगवेगळे निसर्गाकडे पाहून तशा प्रकारे पानं बनवू शकता. त्याच्यानंतर आपण डायरेक्ट एखादं डिझाईन बघणार आहोत. तर तुम्हाला हे क्लास कंटिन्यू करायचे असतील तर व्हिडिओ तुम्हाला कंटिन्यू बघणं गरजेचं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायचा आहे. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. आणि चला मग परत भेटूयात पुढच्या छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.